नमस्कार बहिणीनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज सकाळ सकाळची तयारी चालू कशी केली. आज रविवार आहे, लेकरासनी हाय सुट्टी, त्यामुळं आज एक काम महत्वाचं म्हणलं घ्यावं करून शिना. तेव्हा इकडं दादू आहे, वंकर आहे. तर आता काम काय करायचं आहे, तर आपल्याला लावायचं आहे लसूण. आज लावीन उद्या लावीन, रोजचा दिवस येईल तसा सारखा चाललाय लसूण. आज जाऊन शिना बघा ननंदबाईच्यातनं आणला, चुलत नंदाच्यातनं दोन किलो आणला लसूण. होय होय.
औ
आणि ह्यांचं काम चालू आहे, मिठी लावून शिना सगळीजण.
काय दम भरतो इथं आपल्या ठिकावाला दांडा बी लय लांबताय, वाकून वाकून घायला येतंय.
आणि रान कसं एकदम पोकळ करावं लागतंय, चाळून घ्यावं लागतंय. लेकरांनी पण खात वरण आणावं लागतंय, घरापासून खात आणावं लागतंय. दोन ठिके अवघा इथं आणून ह्या इथं ठिके ठेवली ती आणून घेतलं टाकून शिना. आणि मेन म्हणजे आपली मका कशी आली, चांगली आली का नाही सांगा बरं, मस्त वाटते का नाही? अहो, चांगली बसली आहे. त्याला पण आज औषध आणून घेतलं या, फवारायचं आहे. पण आज सगळीच कामं सगळी उरकून घ्यायची ती का तर आपली लेकरं आहे ती पैशी मदत पण होती या, करू पण लागते ती, काम पण उरकतं या. खालची जी काय गुरांचं ही होतं ती पण केलं. आणि काय झालं आपल्या रानात हा इथं जरा लव्हाळा, लव्हाळ्याचं गड्डा इथं ह्यानी म्हणते तर मी जसं जसं चाळल तसं तसं ती गड्डा तुम्ही घ्या काढून शिना. पण काय करायचं, पोरं दमून गेली, ती कशी बसली ती बाईला वांकार तर आज लय दमलाय. हो का दादून घेतला इळा, होय लय दमला काय आ
तिसरी वेळा ही चाळायची, दम भरणार आहे का नाही मला सांगा बरं. आणि हो का ही लसूण जी आणलाय का नाही, लसूण कसा आहे बघा, मध्यम लेवलचा आहे, ज्यादा मोठा बी नाही, पण ह्याचा कलर कसा आहे, देशी देशी वळखायचं म्हणलं तर ही कलरवर वळखायचं.
कलर हे असा
आणि ह्यातलं जंबलपुरी म्हणलं,
जबलपुरी ह्यात नाही. वहिनीने काय सांगितलंय, खात आणि कोंबड खात टाकायचं, बाकीचं दुसरं काय.
जंबलपुरी ह्यात नाही म्हणजे, पण त्यातनं बी एखादं म्हणलं तर हे बघा अशी पांढरीची कुडी असती का मोठीच्या मोठी, ती आपण बाजारात विकत आणतो तसला लसूण झाला. ती लसूण आपला प्युअर देशी आहे. आपल्याला जे आता व्यवसाय आपण चालू केले तर सांडगं ही ह्यात लसूण लय लागतोय हो.
त्यामुळं म्हणलं ह्यांना
आणि देशी लसूण सहसा भेटत नाही. आणि जर ज्याचा निघालाय त्याचा घ्यायचं म्हणलं तर त्यांनी काय सांगते पाचशे रुपये किलो.
जास्त कोण सहाशे सांगतंय, कोण साडेसहाशे सांगतंय, कोण पाचशे सांगतंय. मग कळलं की तुला नं नंदाच्यात हाय लसूण. फोन लावला भाच्याला ह्यांनी, हाय का, तर भाचा म्हणला हाय घरी आहे, हाय जाऊन शिना आणा. मग मी दादू गेलो सकाळी, त्या वहिनी म्हणल्या पैसे ही काय नको न्या जा, घरच्यांना कशाला पैसे पाहिजे, तर म्हणणारी पण लागते ती का नाही सांगा बरं अशी. भलं आपण देऊ अगर ना देऊ ते आपला प्रश्न आहे, त्यांनी तसं म्हणल्यानंतर न द्यायचं का न द्यायचं, पण तसं बोलायला पण मन मोकळं लागतं, नुसतंच बोलून उपयोग नसतो, तसं करून पण दाखवावं लागतं. पैसे नकोच म्हणत होत्या, पण मी आल्या आल्या माझ्याकडं पैसे घेतलं नाही त्यांनी. आल्या आल्या ह्यांना सांगितलं भाच्याच्या मोबाईलवर पैसे सोडा म्हणलं, वहिनीने काय पैसे घेतलं नाही तर. तर वहिनीने दोन पेंड्या काढून आणि जेवढा चांगला होता सगळाच चांगला होता, पण त्यातलं पण बघून सुद्धा मला चांगल्या पेंड्या दिल्या. आणि तसं येऊ दिलं नाही, जरा बस म्हणले, एक तर तू येत नाही कधी, बस चहा केला, मी दादूच गेलतो दोघं जण बसून चहा पिलो आणि यायला जरा उशीर झाला आम्हाला. तर या घरी आलेले ह्यांचा कालवा उठला की इतक्या उशीर तुम्ही काय करता, का आला नाही? आता गेल्यावर तुम्ही सांगा, बोलतं माणूस बसतं लगेच या येतं का सांगा बरं.
आता जे आपण एवढा वापा केलाय या परातीत हा एवढाच लसूण ह्या वाप्यात लागतोय, अजून तेवढाच वापा करावा लागतोय.
वहिनी तर म्हणतो त्यात तुला एवढा लसूण लागतोय म्हणजे तू भरपूर लसूण लाव, अजून दोन तीन पेंड्यांनी भरपूर लसूण लाव, दमू नको.
जरा मन खचलं हो, गेल्या वर्षी लसूण लावला होता काय आलाच नाही.
पावसात गावला वा गेल्या वर्षी लसूण, त्यामुळं मन खचलं यांचं. ह्यांनी म्हणलं यायचं नाही, मुलकाचा खर्च करायचा.
सगळा लसूण उगवला होता, कुठला उगवला नाही असं नाही, सगळा लसूण उगवून आला, पण त्याला ती खाली कुड्याच तयार झाल्या नाही, त्या पाती मस्त मोठ्या या मोठ्या. त्यामुळं म्हणलं काय ती यावर्षी करावं का नको ह्यात जरा चलबिचल झालती.
पावसात गावल्यामुळं
पण आमच्या बाय माझी एक वड सारखी होती, तुम्ही पाचशे रुपये किलो परत लसूण आणून देणार आहे का नाही, त्यापेक्षा मला किलो दोन किलो द्या, मी लावते, त्यात काय होईल तेवढाच पाच सहा महिने जाईल. आणि उन्हाळ्या सीझनला आपल्याला लसूण द्यायला लागतो.
अव लागतो या भरपूर लागतोय लसूण, जेवढा आणाल तेवढा कमी पडतोय लसूण. म्हणून ह्या ह्यांना म्हणलं घरचं ऐकत नाही तुम्ही, काय जरी म्हणला तर घरचं ऐकत नाही बहिणीनं. आज सकाळ सकाळ सगळी कामं बरं उरकून घेतली बरं का बहिणीनं. आणि चला म्हणलं सगळेजण एकत्र आहे इथं बसलोय रानात.
आज लेकरासनी सुट्टी आहे हो, आणि दोघाला म्हणलं तर हे होणं अशक्य आहे, कारण आता मकच औषध बी आणून ठेवलंय, पंप आणून ठेवलाय, मारायचं पण हे म्हणली मला आधी एवढा तर वापा करून द्या, एवढा लसूण आज आम्ही तिघजण लावून घेतो आणि मग तुम्ही औषध मारा आणि उद्याला इथं दुसरा वापा करून द्या.
हा
केल्याशिवाय बी खाय भेटत नाही, त्यामुळं नॅट लावून जिदीनं करावं लागतंय. माझं नसतंय, माझं कसं असतंय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, काय एकात हा नाही पन्नास चिकन शंभर जातील असं मी म्हणत असतो.
आपदाय आपदाय नको.
आपदाय नको वाटतं, इथं आतडी गळायला आली.
आणि मेन <laughs> आबदल्याला खरं चांगलं लागतं, चवीला लागतं, घरचं ऐकत नाही व. यांना किती पण सांगा ऐकत नाही. आता दमून गेले तर बरं का बहिणीनं. घाम हे आलाय सकाळ धरणं, त्यांच्या पण मागं भरपूर अशी कामं होती, पण असू द्या. तर बहिणीनं तुम्हाला सांगायचं, प्रत्येक जण म्हणतायत काय तर ताई तुझं चालू आहे का मसाल्याचं किंवा सांडग्याचं. सांडग्याला भरपूर अशा ऑर्डरी पडल्या त्या, पण आजच्या दिवसात हिथलं उरकून सांडगं पण घालून घ्यायचं इथं. कामं अशी भरपूर आहे ती. असंच तुमचा आशीर्वाद आम्हाला राहून द्या ना, असंच आम्हाला थोडा सुद्धा वेळ बसायला मिळून इतकं काम भेटू द्या. होय होय.
काम भरपूर आहे, नाही असं नाही, तुमच्या आशीर्वादानं चांगलं आपलं चाललंय, उगं चांगलं चालून नाही म्हणायचं ते आपल्याला जुळत नाही.
आणि रानात असं बसलोय बघा, एकदम मस्त वातावरण आहे बहिणीनं, भारी वाटतंय. रानात आलं की कुठलं टेन्शन नाही काय नाही, एकदम भारी वातावरण पण आहे.
लय वातावरण.
तर बहिणीनं तुम्हाला दाखवते बरं का, इकडं पण भाजीपाला लागतो की आपल्याला खायला. तर ह्या ह्या इकडं असं उगवतं केलंय म्या.
अरे हे चालायचं रे, तिथनं इकडं डबल चालायचं आहे, आरवा चक्कर
ह्या इथं मेथी धन परत आपलं मुळा, इकडं ही बटाटे दिसते ते तुम्हाला, ह्या ह्या इथं बटाटे येते, वांगी येते, सगळं काय असेल ती घेतलेला. रोपं पण वांगीची अशी चिटकून निघाली ती या ह्या इकडं.
असं नुसतं दाखवून करायचं.
वय वा निघाली ती का नाही वांग्याची रोपं चिटकून?
हो वांगी चिटकून निघालेली आपली धन मेथी आणि करडा आणि मुळं हे सगळं लागून निघालंय बघा, उगवायला लागले.
पालक आणा म्हणलं होतं काल, जरा पालकाचं ही बी आणा म्हणलं होतं चुक्याचं, तर आणलं नाही, कारण की म्हणते पालक खाल्ल्यानंतर ना मुतखडा होतो या.
चलू दे असं तुमचं बघा तुम्ही मकत नाही या फिरून एखादा याडा हाणून बघा कशी मका आहे.
मकात ना हाय, मका हाय चांगली आहे यंदा, सगळं काय असेल ते चांगलं आहे बा, काय नाही ह्याला काय केलं नाही, नुसतं टाकली या आणि पाणी तेवढं दोन पाणी तेवढं झालंय, बाकी काय सुद्धा नाही. आता म्हणते तर या औषध मारून विस काय तर खात खाजं करून घेऊया आणि फिरवून पाणी लावूया. एवढं पीक आता पाणी तेवढं पुरं म्हणजे झालं, मग काय टेन्शन नाही. काय होतंय पाणी नेमकं ज्यावेळेस चिकात येते का नाही मग नेमकं पाणी कमी पडतंय त्यावेळेस आपल्या हिरीला नाही भरपूर असं पाणी. एवढंच एवढं पीक जर गावलं का नाही समजा, मग काय जरा लोकांना चार पैसे येतात ती त्यातनं पण रिकामं होतोय आणि जरा थोडा हातभार पण लागतोय. म्हणून कष्ट केल्याशिवाय काय नाही बरं का, कष्ट कराल तिथंच लक्ष्मी खेळती. म्हणून माणसाला होता होईल एवढं कष्ट करता आलं पाहिजे आणि मेन आनंद सुद्धा राहता आलं पाहिजे, आनंदात राहता आलं पाहिजे. दुःख सगळ्यालाच असतंय, पण जेव्हा ही शेती आपली डुलती का नाही, ह्यात आलं की जे डोक्यात टकोऱ्यात आपल्या टेन्शन आहे ती निघून जातंय सगळं काय असेल ती. मी तुमच्या संग बोलती, पण इकडे ह्या तिघांचं काम कसं चालू आहे बघितलं. आता तेवढा वापा केलाय, अजून एक वापा त्यांना करायला होती, कारण की तेवढ्या वाप्यात लसूण बसत नाही. लसूण पाताळ लावायला सांगितलंय वहिनींनी, जेवढा पाताळ लावशील तेवढा गड्डा मोठा होतोय म्हणल्या, आणि खुरपताना आपल्याला पण त्रास होत नाही, आपल्याला खुरपाय पण चांगला येतोय. त्यामुळं दाट तेवढं लावू नको म्हणल्या, गड्डा बारकं पडते तर होता होईल तेवढं पाताळ लाव. झालाय वापा तयार. तर आता काय करते, चौघं पण लावून घेतो आम्ही. आता मला एकटीला लावायला लावते ह्यांनी, तर तसं काय करत नाही, चौघं पण लावून घेतो. होय वा लावू लागताय कसं काय एकटीला मला लावायला लागायचं आ नव एकटीला लसूण.
काय करायला लावायचं तुला आता एवढं करू लागतोय म्हणल्यावर लावं लागणारच आहे. आणि मेन तुम्हाला सांगायचं म्हणजे हिला काय कुठलं बी काम असू दे करू लागली तर काम होत नाही हिला.
<laughs> मला तेवढं मात्र एकटीला कुठलं काम करू वाटत नाही बरं का, असेल ती सगळं संगच. तर चालू आहे असंच, चालू द्या. होय
केली बघा सुरुवात लसूण लावायला. वाप आपला असा मस्तपैकी रेडी झालाय, लेकरं पण इकडे दमले ते.
चालू केलं की आता लावायला,
मग घ्या लावून, आम्ही जातो जरा घरी जेवण फिवून करून येतो. तुमचा आहे रविवार झाल्यावर तुम्ही सांगा मला, मग येतो भिजवायला मी.
आमचा हाय रविवार. बर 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 चालतंय की.
तर घेऊ द्या आता तुमच्या कविता ताईला लसूण लावून तोपर्यंत.